पर्वती पायथ्याला असणारे शिवाजीराव गदादे पाटील यांचं वारकरी सेवा मंडळाच्या वतीने गेल्या अडोतीस वर्ष वारकऱ्यांची सेवा म्हणून त्यांच्या चपला शिवणे असू द्या, त्यांची दाढी करणे असू द्या, कपडे शिवणे, परत इथून गेल्यानंतर पंधरा दिवसाचा शिदा देण्याचा विषय असू द्या, अशा अनेक प्रकारे सेवा देण्याचा उपक्रम आहे. तो गदादे पाटील यांच्या वारकरी सेवा मंडळाच्या वतीने सातत्याने चालू आहे. त्याचीच काही क्षणचित्रे आमचे मुख्य संपादक कैलास गायकवाड यांनी घेतली असून हे अशाच प्रकारचे विविध उपक्रम वर्षभर राबवत असतात. त्यामध्ये नगरसेविका प्रियाताई गदादे पाटील, प्रेमराज गदादे पाटील देखील मोठ्या उत्साहाने सहभागी होऊन वारकऱ्यांना मदत व सेवा देण्यात पुढे असतात.
तुझं वय किती आहे? तू संत सेना महाराजांच्या समाजामध्ये जन्माला आलेला आहेस. आज ही जी वारकऱ्यांची सेवा करतोयस त्याबद्दल काय सांगशील?
काय नाही, मनापासून आनंद होतो की एक वारकऱ्यांची सेवा करायला मिळते, त्याच्यामध्ये आनंद वाटतो.
तुझं वय किती आहे?
आता मी एकोणीस वर्षाचा आहे.
एकोणीस वर्षाचा आहे. एकोणीसाव्या वर्षी तुला ही वारकऱ्यांची सेवा करायला मिळते, त्याबद्दल काय सांगशील?
काय नाही, मनातून एवढ्या लहान वयात ही संधी भेटली आहे करायला, त्याच्याबद्दल आनंद वाटतोय, सेवा करायला भेटते.
वारकरी सेवा ही गदादे पाटील आपल्या स वारकरी सेवा यांनी के चालू केलेली आहे. ते गेले पंधरा वर्ष ही वारकरी सेवा दाढ्या कटिंग मोफत हे चाललेलं आहे.
कोणी आयोजित केलेलं आहे?
शिवाजी भाऊ गदादे पाटील यांनी आयोजित केलेली.
आपण आलेलो आहोत जनता वसाहतमध्ये. या ठिकाणी शिवाजीराव गदादे पाटील जे आमचे मित्र आहेत, त्यांची कन्या जी इथं दोन वेळेला नगरसेवक झालेली आहे, तीन वेळा नगरसेवक झालेली, ही चौथी टर्म तिची आहे. तर ते गेली अनेक वर्षानुवर्ष इथं वारकऱ्यांना प्रसादाचा भाग म्हणा किंवा त्यांची सेवा करायचा भाग म्हणा, इथून रिक्षा पण काही मला वाटतं भवानी पेठेमध्ये तुमच्या वतीने जात आहेत, त्याबद्दल ते आपल्याला माहिती देतील.
नमस्कार. वारकरी सेवा प्रतिष्ठानतर्फे गेली अडतीस वर्ष वारकऱ्यांची अनोखी ही महाराष्ट्रातला पहिला उपक्रम आहे की ज्याच्यामध्ये वारकऱ्यांसाठी भोजन व्यवस्था असेल, आरोग्य शिबिर असेल, गोळ्या औषधं वाटप असतील, चप्पल छत्री दुरुस्ती असेल, कपडे शि शिलाई असेल, त्याबरोबरच दाढी कटिंग जे काही पुढील आठ दिवसासाठी वारकऱ्यांसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत की गोळ्या औषधं आहेत, दाढी कटिंग आहे, चप्पल छत्री दुरुस्ती आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून गेली अडतीस वर्ष आपण सगळ्या वारकरींना बांधवांना ही सेवा पुरवत आहोत. यंदाच्या वर्षी वारकरी सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर्व विठ्ठल भक्तांसाठी एकसष्ट फुटी विठ्ठलाच्या मूर्तीचा आपण देखावा सादर केला आहे. तुम्ही बघतच असाल की या सगळ्या उपक्रमाला ना फक्त वारकरी माऊलींनी आम्हाला आशीर्वाद दिला आहे की जेणेकरून पुणेकरांनाही या गोष्टीचा मोठ्या प्रमाणात उत्तम प्रतिसाद दिला आहे.
दादा, तुम्ही काय सांगाल या संदर्भात?
गेले अडतीस वर्ष आपण वारकरी सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून अ, वारकरी सेवा ही देत आहोत. हा सोहळा पार पाडत आहोत. यामध्ये आपण दाढी कटिंग, आंघोळीची व्यवस्था, औषधोपचार, छाप, नाश्ता, दा आरोग्य हे आरोग्य शिबिर असेल, चप्पल दुरुस्ती असेल, छत्री दुरुस्ती असेल, बॅग दुरुस्ती असेल, तेल मालिश असेल, अशा विविध अ, आपण सेवा वारकरी भक्तांना गेले अडतीस वर्ष देत आहोत.
गेली अडतीस वर्षाची ही जी तपश्चर्या आहे त्याचं फळ म्हणून हे दोघं पण बहीण भाऊ सगळ्या वारकऱ्यांची सेवा करतायत. त्यांचे वडील पण अतिशय धार्मिक आहेत. आई देखील इथूनच नगरसेविका झालेली आहे. विठ्ठलाचे आशीर्वाद त्यांच्या पुढं आहेच, त्यांच्या हातून अजूनही पुढं अशी सेवा घडत राहो असे आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. टॉप न्यूज पुण्यासाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. टॉप न्यूज पुणे. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.